त्या मेळ्यांना मी आवर्जून उपस्थिती लावली. मराठवाड्याचे मुक्तीसंग्रामाचे 75 वर्ष झाल्यानंतर शासनाने एक विशेष कार्यक्रम ठेवला होता आणि त्याच्यामध्ये स्थानिक जे कलाकार आहेत यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी काही प्रोव्हिजन्स करण्यात आल्या होत्या. ही संधी साधून मी जिल्हाधिकारी महोदयांना संपर्क केला आणि कलेक्टर साहेबांना सांगितले की वसमतमध्ये खूप चांगलं काम चालतं मराठवाडा बोलीचं आणि तिथले वसमतचे जे स्थानिक कलाकार आहेत हे आपल्या आमच्या इथल्या संस्कृतीचा शब्दांच्या माध्यमातून धांडोळा घेण्याचा एक चांगला प्रयत्न करीत असतात. त्यांना आपण सर या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक व्यासपीठ मिळवून देऊ. जिल्हाधिकारी महोदयांना ती संकल्पना आवडली. जिल्हाधिकारी महोदयांनी निधी उपलब्ध करून दिला आणि मराठवाडी बोलीचा कार्यक्रम आम्ही दत्ता चौगुले सभागृहामध्ये घेतला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रशासन आणि बोली हे पहिल्यांदाच एका व्यासपीठावर त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले होते. बोलीचं शब्दकोशाचं काम चालू आहे आणि आता बऱ्याच जणांनी सांगितलं आहे शब्दकोशाच्या कामाची प्रगती. हे शब्दकोशाचं काम पूर्ण व्हावं या शब्दकोशाबद्दल सुद्धा मी जिल्हाधिकारी महोदयांना आवाहन केलं होतं. माझी अशी धारणा होती की जिल्हाधिकारी कोशाचं काम राहिलेलं आहे आणि मी प्रशासनामध्ये मराठवाड्याच्याच ह्या दोन चार जिल्ह्यांमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळं कोशासाठी शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून जी काही मदत लागेल तिच्या त्या प्रत्येक टप्प्यावर मी माझं योगदान देऊ इच्छितो. मानपत्रातून बरंच काही बोलल्या गेलं आहे. खरं म्हणजे वसमत पोस्टिंग घेताना मला बऱ्याच जणांनी प्रशासनातल्या लोकांनी सांगितलं होतं की वसमत तुझं गाव आहे, इथं लहानाचं मोठं झालं, तिथं का पोस्टिंग घेतं? हे दुसरं देतं का? काम करताना हे फार चॅलेंजिंग असतं हे की जिथं तुमचं सगळं बालपण गेलेलं आहे त्या भागामध्ये तुम्ही महसूल प्रशासनाच्या एखाद्या पोस्टवर बसले तर पब्लिक इंटरॅक्शन फार असतं. बऱ्याचदा जजमेंट्स पास करावे लागतात, लॉ अँड ऑर्डरमध्ये कधी कधी स्ट्रिक्ट भूमिका घ्यावी लागते, इलेक्शन्स पार पडताना तटस्थपणे काम करावं लागतं. तिथं तुमच्या ओळखीचे लोक असतात. बऱ्याचदा असं असतं की ज्यांच्या सोबत तुम्ही लहानाचे मोठे झाले, तुमचे शेजारी असतील, नातेवाईक असतील, ही निवडणूक असेल, कायदा सुव्यवस्था असेल, या प्रसंगी तुमच्या समोर असतात आणि खूप कठोरपणे त्यावेळेस भूमिका घ्यावी लागते. त्यामुळे बऱ्याच जणांचा सल्ला होता की तू वसमतमध्ये येऊ नकोस. परंतु एक सुप्त इच्छा होती की ज्या गावाने आपल्याला संस्कार दिले, शिक्षण दिलं, अस्मिता दिली, ओळख दिली, त्या गावामध्ये एकदा काम करायची इच्छा होती. आणि मग ते नॅचरलीच वसमत तालुक्यामध्ये काम करताना खूप जपून काम करावं लागलं.
माझे वडील प्राथमिक शिक्षक होते. जिल्हा परिषदचे शिक्षक असताना त्यांनी वसमत तालुक्यातल्या आणि औंढा तालुक्यातल्या गावात कामं केलेली आहेत. वाखरीला वडिलांनी काम केलं, गिरगावला काम केलं, कारखान्याच्या शाळेवर होते, रांजणवाडीला होते औंढ्यामध्ये. त्याच्यामुळे पदोपदी वसमतमध्ये काम करत असताना कुठून तरी आपला बाप डोळे वटारून आपल्याकडे बघतोय ही जाणीव सतत मला होत होती. त्याच्यामुळे कदाचित हे मानपत्रामध्ये तुम्ही जे काय म्हटले त्या पद्धतीने काम करणं मला शक्य झालं. शेवटी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करताना अधिकारी हा चेहरा असतो, जी शेकडो लोकांची टीम आपल्यासोबत काम करीत असते. आम्हाला शिक्षकांसोबत काम करावं लागलं, महसूल कर्मचाऱ्यांसोबत, तलाठी मंडळींसोबत काम करावं लागलं. या सगळ्यांच्या कामाचा जो एकत्रित परिपाक असतो बरा वाईट, त्याचा धनी तो अधिकारी होत असतो. अधिकारी हा केवळ मुखवटा असतो, त्याच्यामागे हजारो हात असतात. त्याच्यामुळे हे जर मानपत्र आज मला मिळालेलं असेल तर त्याचे वाटेकरी तेवढेच माझ्या टीममधले मेंबर्स होत आहेत. विलास माझ्या ऑफिसमध्ये होता. विलासबद्दल सांगायचं काही नवीन तुम्हाला काही सर्व विलास माहीत आहे, परंतु विलासचा कार्यालयात असताना विलासचा सुद्धा एक नैतिक धाक माझ्यावर असायचा. नीट व्यवस्थित रस्त्यावर ठेवलं, चांगलं काम करण्याचं बळ दिलं. कुरुंद्यामध्ये आज हा कार्यक्रम होतोय. कुरुंद्यामध्ये एक आसना नदीला आणि कुरुंदा हे अख्खं गाव पाण्यामध्ये गेलो होतो. 2 दिवस गाव पाण्यात होतं. पूर ओसरल्यानंतर जिल्हाधिकारी महोदयांची मी भेट घेतली, कारण आता पुढचा पावसाळ्याचे दिवस लागले होते. एकदा अनुदान वगैरे वाटप झालं की आपला कार्यभाग संपला, ही प्रशासनाची नी जर्क रिॲक्शन ज्याला आपण म्हणतो किंवा मलमपट्टी म्हणतो, हे करून उपयोगाचं नाही. याच्यावर काहीतरी परमनंट सोल्युशन पाहिजे. आणि पुढचा पावसाळा जवळ यायला लागला तरी काय हालचाल नव्हती. मग कलेक्टर साहेबांना जाऊन मी भेट, लोक आपल्याला गावात येऊ देणार, काहीतरी करणं आवश्यक आहे. हे प्रस्ताव वगैरे डिपार्टमेंटचे जे बनतात ते खरंच लाल फीत ज्याला आपण होत राहील. आपण तर DPDC मधून सर तुम्ही नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. एक यंत्रणांची बैठक लावली, यांत्रिक विभागाच्या मशीन्स उपलब्ध करून घेतल्या, नांदेड जिल्हाधिकाऱ्यांसोबत उपलब्ध करून द्या. अशा थोडाफार तो DPDC मधून मिळालेला निधी आणि ते नदी खोलीकरणाचं काम सुरू झालं. सगळ्यांचं मार्गदर्शन होतं, तानाजी होतेच. मग सुरुवातीला फार मंदगतीने काम चालू होतं. नेण्यासाठी बरेच शेतकरी उत्सुक असायचे. कलेक्टर साहेबांना ते काम दाखवण्यासाठी मी घेऊन गेलो. तर गाळ तुम्ही विनामूल्य तुमच्या शेतीमध्ये नेऊ शकता. याच्यामुळे.
जमीन सुपीक होते. मी धर्माबादमध्ये असताना हे काम केलं होतं. मालगुजारी तलाव तिथे होते आणि हे मालगुजारी म्हणायची त्याला का निधीचा अभाव म्हणायचा का लोकांमध्ये हे विजन, माती पाण्याचं काय महत्त्व आहे हे कमी पडलं माहीत नाही, परंतु ते मालगुजारी तलाव नष्टप्राय होण्याच्या मार्गावर होते आणि तिथं आम्ही ती.